शिरोळ तालुक्यातील मौजे आगर येथे सुनीता काशीनाथ नरळे वय तीस, मूळ राहणार हैदरा, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, सध्या राहणार मौजे आगर, तालुका शिरोळ या महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास घडली आहे. याबाबतची वर्दी शहाजी हनुमंत गेजगे वय छत्तीस, राहणार कोळीमळा, उदगाव, तालुका शिरोळ यांनी पोलिसात दिली आहे. मयत सुनीता नरळे व वर्दीदार शहाजी गेजगे हे गेल्या चार ते पाच वर्षापासून मौजे आगर येथे विठ्ठल मंदिराच्या पाठीमागे असलेल्या पोटे यांच्या घरी भाड्याने राहत होते. हे दोघे लिव्ह इन रिलेशनशिप या नात्यामध्ये राहत होते. सुनीता हिनं मुलबाळ होत नसल्याच्या नैराश्यातून राहत असलेल्या खोलीत छताच्या लोखंडी हुकाला ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना ठाणे पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.